सोशल मीडियावर तुम्ही अनेक मजेदार व्हिडिओ पाहिले असतील. काही व्हिडिओंनी तुम्हाला आश्चर्यचकित केले असेल तर काही व्हिडिओंनी तुम्हाला त्रास दिला असेल तर काही व्हिडिओ तुमच्या कल्पनेच्या पलीकडे गेले असतील. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, जो तुमच्या आणि आमच्या कल्पनेच्या पलीकडे गेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक मजूर घराला रंगरंगोटी करत असताना अचानक त्याच्या जवळ ठेवलेली शिडी आपसुकच हलू लागली. जणू तो मजुराला सांगत आहे की तू ओव्हर टाइम कर, मी जातो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती घराच्या बाहेर उभी राहून घराला रंगरंगोटी करत असल्याचे दिसत आहे. पण तिथे अचानक असे काही घडते की त्या व्यक्तीलाही आश्चर्याचा धक्का बसतो. तुम्हीही हे दृश्य पाहिल्यास तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल. असे होते की त्या व्यक्तीच्या जवळ ठेवलेली शिडी स्वतःहून हलू लागते, जे पाहून तो आश्चर्यचकित होतो आणि हसायला लागतो. अशा वेळी तिथे उभ्या असलेल्या एका व्यक्तीने हे संपूर्ण दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. इंटरनेटवरील अशा प्रकारचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, ज्यामध्ये लाकडापासून बनवलेली शिडी कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःहून हलू लागते. व्हिडिओमध्ये पडोसन चित्रपटातील मैं चली मैं चली देखो प्यार की गली हे गाणं वाजवण्यात आलं आहे. शिडीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर लाफ्टर कलर्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, जो आतापर्यंत 4 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. तर व्हिडिओला 7,000हून अधिक वेळा लाईक करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत युजर्सही यावर आपली प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले, अरे भाऊ, हा चमत्कार आहे. दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, धावा धावा, भूत आले आहे. तर दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, जेवढा पगार तेवढंच काम. काही वेळा लोकांना पगार कमी असतो आणि काम मात्र जास्त असतं. अशा वेळी काही जण हे काहीही न बोलता करत राहतात, तर काही जण या विरोधात आवाज उठवतात. असाच काहीसा प्रकार या व्हिडिओमध्ये बघायला मिळाल्याचं नेटकरांचं म्हणणं आहे.